आदर्श सरपंच पुरस्काराने सरपंच समिता सुरोशी सन्मानित. महाराष्ट्र राज्य सरपंच सेवा संघामार्फत दिला जाणारा आदर्श सरपंच पुरस्कार माऊली संकुल सभागृह, अहिल्यानगर येथे पार पडला. या शानदार पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये ग्रुप ग्रामपंचायत रायते पिंपळोलीच्या महिला सरपंच समिता सुरोशे यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानपूर्वक आदर्श सरपंच पुरस्कार प्रदान करण्यात आला. जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने महिलांनी केलेल्या कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार जाहीर करण्यात आला होता. त्याचे मोठ्या शानदार दिमाखदार सोहळ्यात वितरण झाले. रायते पिंपळोलीच्या सरपंचांना हा राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल रायते गावाचे नाव लौकिकात एक मानाचा तुरा पुन्हा रोवला गेला आहे. सतत गावाच्या विकासाचा नवीन ध्यास घेऊन गावासाठी काहीतरी नवीन योजना, नवीन कामे व गावातील नागरिकांचे विविध विषयात जनजागृती करून गाव स्वच्छ सुंदर बनवणे हे निकष लावून हा पुरस्कार दिला जातो. रायते गावच्या सरपंचांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, खासदार सुरेश म्हात्रे तसेच आमदार किसन कथोरे, शिवसेना नेते प्रकाश पाटील तसेच सरपंच सेवा संघाचे अध्यक्ष बाबासाहेब पावसे, गावातील पदाधिकारी, नेते मंडळी व सर्व नागरिकांनी सरपंचांचे अभिनंदन केले आहे व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. सरपंच समिता संतोष सुरोशे यांनी सर्वांचे आभार मानले व अशीच सर्वांना साथ विकास कामात बरोबर असू देण्याचे आवाहन केले. उपसरपंच मयूर सुरोशी, ग्रामपंचायत विकास अधिकारी राजाभाऊ सुरोशे, ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, कर्मचारी यांचेही त्यांनी आभार मानले.